आपण दररोज चेहरा धुण्यासाठी किंवा फेसवॉश करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे महागडे असे फे फेसवॉश यूज करतो. त्यांच्यामध्ये पॅराबिन असतं, सल्फेट असतं किंवा केमिकल असतात असतात. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ते जास्त हानी निर्माण करतात किंवा त्या फेसवॉशचे आपल्याला साईड इफेक्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आज मी तुमच्यासोबत अगदी घरगुती, अगदी नॅचरली, नैसर्गिकरित्या एक फेसवॉश मी तुम्हाला क्लिन्झर तयार करून दाखवणार आहे. डेली यूजसाठी अतिशय परफेक्ट आहे. तुम्ही फेसवॉश लावायचं विसरणार एवढा इफेक्टिव्ह हा फेसवॉश मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला घरगुती साहित्यांचाच वापर करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये किचनमध्ये हे साहित्य अवेलेबल असतंच. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला लागणार आहे बेसन पीठ, तांदळाचं पीठ. जर का तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर मिक्सरमध्ये तांदूळ हे बारीक करून घ्या. आणि या ठिकाणी आपल्याला हळद लागणार आहे. परत ज्या ज्या वेळेला आपण फेसवॉश करणार आहोत त्यावेळेला आपल्याला त्यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे किंवा तुम्ही पाणी देखील टाकू शकतात. तर आधी आपल्याला या सगळ्या फेसवॉशच्या किंवा नॅचरल क्लिन्झरचा आपल्याला प्रीमिक्स तयार करून ठेवायचा आहे. डेली दररोज वापरण्यासाठी ते इझी होईल. दररोज आपला वेळ देखील वाचेल. परत परत बनवण्यापेक्षा आपण साधारणतः एक महिन्याचं किंवा दोन महिन्याचं तुम्ही अशा प्रकारे हे प्रीमिक्स तयार करू शकता किंवा फेसवॉश हा बनवून ठेवू शकतात, स्टोअर करू शकता. तर या ठिकाणी मी तीन ते चार टेबलस्पून टेबलस्पून एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तीन टेबलस्पून एवढं या ठिकाणी मी तांदळाची पिठी घेते. तुम्ही विकत तांद तांदळाची पिठी आणण्यापेक्षा घरातल्या घरात तुम्ही मिक्सरमध्ये हे तांदूळ बारीक करून घ्या, ते जास्त इफेक्टिव्ह राहील. तर चला या ठिकाणी तांदूळ तांदळाची पिठी किंवा तांदळाचं पीठ आणि बेसन हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून एवढी हळद घालायची. हळद लक्षात ठेवा, जास्त घालू नका, नाहीतर चेहरा आपण ज्या वेळेस फेसवॉश करू त्यावेळेस धुतल्यानंतर य थोडासा पिवळा वाटू शकतो. त्यामुळे आपल्याला हळद ही थोडी कमीच वापरायची या ठिकाणी. तर नक्की हा फेसवॉश तुम्ही यूज करून बघा. तुम्हाला तर माहितीच असेल की आधीच्या काळामध्ये जे आपल्या पिढी, आपली आधीची जी पिढी होती त्यांना फेसवॉश वगैरे हे म्हणजे काहीच माहिती नव्हतं किंवा साबण ज्या काळात निर्माण झालेला नव्हता त्यावेळी अशा प्रकारचेच फे फेसवॉश किंवा क्लिन्झर हे आधीच्या काळात वापरले जायचे. बेसन पीठ किंवा घरगुती साहित्यामध्येच उपटण वापरून चेहरा क्लीन केला जायचा आणि त्यामुळे आधीच्या लोकांची त्वचासुद्धा खूपच अशी टवटवीत राहायची आणि खूपच त्यांची स्किन अशी हेल्दी राहायची.
त्यामुळे आपण सुद्धा असे जर का व्यवस्थित अशी स्किनची काळजी घेतली, घरगुतीचा उपाय आपण आपल्या स्किनवर केले तर नक्कीच ते इफेक्टिव्ह राहतात. तर चला आता आपल्याला या ठिकाणी हे जे प्रीमिक्स आपण फेसवॉशचे तयार करून घेतलेलं आहे ते एका काचेच्या कंटेनरमध्ये आपल्याला स्टोअर करायचं आहे. शक्यतो काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर करा, जेणेकरून ते सेफ राहील आणि व्यवस्थित असं तुम्ही फ्रीजमध्ये देखील स्टोअर करू शकतात. बाहेर ठेवण्यापेक्षा मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही फ्रीजमध्येही स्टोअर करा, ते जास्त दिवस टिकेल आणि आपल्या चेहऱ्यावर देखील त्याचा प्रभाव हा व्यवस्थित होईल. तर या ठिकाणी बाकीचा मी फेसवॉश हा याच्यामध्ये काढून ठेवलेला आहे. तर आपल्याला जो फेसवॉश उरलेला आहे तो आता मी चेहऱ्यावर कशा पद्धतीने अप्लाय करते नक्की बघा. तर मी एका अशा छोट्या माझ्याकडे काचेचं कंटेनर होतं त्याच्यामध्ये मी हे प्रीमिक्स काढून प्रीमिक्स काढून ठेवलेलं आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने एक ते दोन महिन्यासाठी आरामात बनवू शकता. तर मी हे पंधरा दिवसासाठी बनवून ठेवलेलं आहे, जास्त क्वांटिटी आपल्याला ही लागत नाही. तर मी आता एक ते दीड चमचा एवढं हे फेसवॉशचं जे मिश्रण होतं ते एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे. तर तुम्ही साधा पाण्याने देखील हे बॅटर तयार करू शकतात. तर मी या ठिकाणी गुलाबजल टाकते. तर गुलाबजल पण टाकलं जर का तुमच्या चे स्किनला श ते जर तुम्हाला शक्य होत असेल किंवा स्किनला सूट होत असेल तर तुम्ही गुलाबजल पण वापरू शकतात किंवा कच्चं दूध देखील याच्यामध्ये घालू शकतात. तर या ठिकाणी मी पातळच बॅटर करते. आपल्याला ज्याप्रमाणे आपण फेस पॅक लावतो त्याप्रमाणे आपल्याला याचं बॅटर तयार करायचं नाही आहे. आपल्या ज फेस पॅक फेसवॉशची कन्सिस्टन्सी ज्याप्रमाणे असते आपल्याला पूर्ण पातळ असं हे मिश्रण तयार करायचं आहे आणि चेहऱ्यावर ते अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी चेहऱ्याला कुठल्याही प्रकारचं का काहीच लावलेलं नाही. अंघोळीच्या आधी मी हा फेसवॉश आता चेहऱ्याला लावते. तर आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी छान अशी चेहऱ्याची मसाज करायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन रिमूव्ह व्हायला मदत होते, परत ब्लॅकेट्स रिमूव्ह होतात आणि आपण जी तांद तांदूळ आपण दळून याच्यामध्ये टाकलेले किंवा तांदळाचं पीठ आपण टाकलेलं आहे त्यामुळे नॅचरल प्रकारे आपल्या स्किनला किंवा चेहऱ्याला स्क्रबिंग होते आणि पूर्ण डेड स्किन रिमूव्ह होते, ब्लॅकेट सगळे निघून जातात. तर डेली जर आपण हा फेसवॉश यूज केला, तुम्ही फक्त एक आठवडा जरी यूज केला तरी तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तुम्ही दररोज हा फेसवॉश यूज करणार, एवढा हा इफेक्टिव्ह आहे आणि चेहऱ्यावर खूपच जास्त याचा इफेक्ट होतो आणि हळूहळू स्किन ही आपली सोन्यासारखी चमकायला लागते आणि ग्लो करायला लागते स्किन. नक्की यूज करून बघा. तर या ठिकाणी आपल्याला छान अशी चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटांसाठी हलक्या हाताने मसाज करून घ्यायची आहे आणि आपण जे फेस वॉशचं जे प्रीमिक्स तयार करून ठेवलेले आहे ते तुम्ही फेस पॅक म्हणून देखील यूज करू शकतात. तर या ठिकाणी चला फे छान असं दोन ते तीन मिनिटासाठी मसाज केल्यानंतर थंड पाण्याने मी चेहरा वॉश करून घेते. आणि लक्षात ठेवा, कधीही चेहऱ्यावर गरम पाणी यूज करू नका, त्यामुळे आपली त्वचा ही अधिकच जास्त ड्राय होते आणि सुरकुत्या लवकर पडतात आणि आपल्या वयापेक्षा आपण अजून जास्त मोठे दिसायला लागतो. त्यामुळे कधीही थंड पाण्याने चेहरा धुवायचा प्रयत्न करा. हिवाळा जरी असला तरी थंड पाण्याने धुवा किंवा कोमट पाण्याने चेहरा धुवायचा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की चेहरा थंड पाण्याने वॉश झाल्यानंतर रिझल्ट तुम्ही बघू शकताय की स्किन ही आपली त्वचा अप्रतिम स्वच्छ होते आणि खूपच छान असा याचा रिझल्ट आहे. तर आपल्याला चेहरा पुसण्यासाठी देखील नेहमी सॉफ्ट रुमालचा किंवा सॉफ्ट टॉवेलचा यूज करायचा आहे. जसं की मायक्रो फायबर फायबर टॉवेल येतात, ते देखील खूप छान असतात. तर या ठिकाणी रिझल्ट बघू शकताय तुम्ही किती क्लीन त्वचा झालेली आहे आणि चेहऱ्यावर देखील ग्लो आलेला आहे. तर चला या ठिकाणी आपलं चेहरा स्वच्छ झाल्यानंतर त्यानंतर फेस फेसवॉश झाल्यानंतर चेहऱ्यावर स्किन केअर करणं खूपच जास्त महत्त्वाचं असतं. डेली चेहऱ्यावर मॉइश्चरायझर आपण अप्लाय करायलाच हवं, त्यामुळे आपली त्वचा ही हायड्रेट राहते आणि अधिकच जास्त ग्लो करायला लागते. मॉइश्चरायझर लावल्यानंतर या ठिकाणी मी एक ते दोन मिनिटासाठी चेहऱ्याला मसाज करते, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन हे चांगल्या पद्धतीने होईल. तर चला या ठिकाणी बघू शकताय तुम्ही छान असा ग्लो आलेला आहे. नक्कीच तुम्हाला ही आजची रेमेडी आवडली असेल. जर का आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच व्हिडिओ किंवा रेमेडीसोबत. तोपर्यंत बाय.